मनोजदादा जरांगे पाटील मंचर शहरात आले असता सकल मराठा समाजाला आंदोलनात सहभागी होऊन साथ देण्याचे आवाहन त्यांनी केले होते. त्यानुसार आंबेगाव तालुका आणि मंचर शहर सकल मराठा समाजाच्या वतीने समन्वयक अंकुश लांडे, गणेश खानदेसे, अजय घुले, ॲडव्होकेट कुणाल बानखेले, राजू निघोट, नितीन भालेराव, सुरेश निघोट, विवेक टेमकर, विशाल वाबळे, योगेश बांगर, संदीप तांबे, संजय पवळे यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून बसलेल्या आंदोलकांना जेवण, नाश्ता संकलित करून पाठवण्याचे आवाहन व आयोजन केले. मंचर बाजार समिती येथे तालुक्यातील मराठा समाज बांधव, गणेश मंडळे, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते यांनी 72,000 पाणी बाटल्या, 15,000 चपाती, 10,000 भाकरी, विविध प्रकारच्या चटण्या, 100 किलो लोणचे, 500 किलो भेळ, 300 किलो फरसाण, 200 किलो बुंदी, 100 किलो तांदूळ, 50 किलो कांदा, केळी, राजगिरा लाडू, चिक्की, 3000 पत्रवळी, 2000 ग्लास इत्यादी जीवनावश्यक वस्तू साहित्य जमा केले आणि 10 पिकअप व आयशर गाडीमधून मुंबईला पाठविण्यात आले. यावेळी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, हमाल मापाडी संघटना, व्यापारी अडतदार, माल वाहतूक मोटार युनियन संघटना यांनी माल पोहोचवण्यासाठी गाडी व इंधन व्यवस्था पाहिली. तसेच मंचर शहर, कळंब, पेठ, शिनोली, लांडेवाडी, खडकी, वाळुंजनगर, संविंदने, गावडेवाडी, एक लहरे, कोलदरे, नारोडी, मोरडेवाडी, निघोटवाडी, शेवाळवाडी, अवसरी, धामणी, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, पिंपळगाव घोडे, तोरंदाळे, राजनी, वळती, वडगाव, नांदूर, जाधववाडी, मेंगडेवाडी इत्यादी गावातील समाज बांधवांनी शिधा पाठवून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दुपारी जेवण, नाश्ता, पाणी भरून सर्व गाड्या मुंबई येथे रवाना करण्यात आल्या. सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. एक मराठा लाख मराठा, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. धन्यवाद.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला आंबेगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाने मोठा पाठिंबा दिला आहे. आंदोलकांची उपासमार होऊ नये यासाठी आंबेगाव तालुक्यातून अनेक वाहनांमधून हजारो भाकरी, चपात्या, चटणी, लोणचे आणि पाण्याच्या बाटल्या मुंबईकडे पाठवण्यात आल्या आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आंदोलनाला दिवसेंदिवस पाठिंबा वाढत असून लाखो मराठा बांधव त्यांच्यासोबत आहे. या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाने सोशल मीडियाच्या माध्यमातून अन्न गोळा करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत तालुक्यातील विविध संघटना, गणेश मंडळे आणि नागरिकांनी घरोघरी जाऊन भाकरी, चपाती, चटणी, ठेचा, मिरची आणि पाण्याच्या बाटल्या जमा केल्यात. सकल मराठा समाजाने यावेळी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलकांना अन्न पुरवठा कमी पडून देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. गरज पडल्यास आणखी मदत पाठवण्याची तयारीही त्यांनी दर्शवली आहे. आंबेगाव तालुक्यातील या मदतीने मुंबईतील मराठा आंदोलकांना मोठा आधार मिळाला आहे.
की आमच्या आंदोलकांना जर गरज लागल्यास मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार अजूनही जास्तीत जास्त आंबेगाव तालुक्यातून आपण भाजी, भाकरी, पाण्याची व्यवस्था नक्कीच करून देऊ असा मनोज जरांगे पाटलांना आम्ही शब्द देतो. एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
मंचर बाजार समिती कृषी उत्पन्न समितीच्या आवारामध्ये सकल मराठा समाज आंबेगाव तालुका आणि मंचर शहराच्या वतीने या ठिकाणी जे आपले बांधव मुंबई या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या समेत बसलेले आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सर्व करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पाणी बॉटल पासून चपाती, भाकरी, चटणी, बिस्किट पुडे, फळं सगळं प्रकारचं त्यांना पुरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी जवळजवळ 10 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. आंबेगाव तालुका आणि शहराच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही त्यांना पोहोचवण्याचं काम करणार आहे.
आपल्या आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून, आंबेगाव तालुका सकल मराठा च्या माध्यमातून आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी गेले 3 ते 4 दिवसापासून आझाद मैदानामध्ये एक मोर्चा चालू असताना मोर्चासाठी आपल्या तालुक्यातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून अनेक मान्यवर तिथे गेलेले आहेत, आंदोलक गेलेले आहेत आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मग त्यांना शिधा म्हणून किंवा पाण्याची बॉटल किंवा असेल बिस्किट असेल अशा पद्धतीचं जे काय असेल गरजू वस्तू असतील त्या सगळ्या आज आंबेगाव तालुक्यातून 10 ते 15 गाड्या आज आपल्या आंबेगाव तालुक्यातून जाणार आहे. त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद सगळ्या लोकांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल इथे भाकरी असेल, चटणी असेल, बिस्लरी असेल, बिस्किटचे बॉक्स असतील, फळे असतील, अशा पद्धतीचं सगळं अन्न जे उपयोगी अन्न आहेत ते आज आपल्या माध्यमातून जाणार आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.